मित्रांनो, ज्यांची मुलाखत राऊंडसाठी संस्थेवरती शिफारस झालेली आहे अशा अभिज्ञताधारकांना आता संस्थेमार्फत एस एम एस किंवा व्हॉट्सॲपवरती मेसेज येणार आहे किंवा काही अभिज्ञताधारकांना काही संस्था या ईमेलही पाठवू शकतात. आणि बघा मित्रांनो, आता मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी ज्या उमेदवारांची शिफारस झालेली आहे त्या उमेदवारांना लवकरच म्हणजे बघा उद्यापासूनच मुलाखतीला काही संस्थांनी बोलावलेलं आहे. म्हणजे मुलाखत राऊंडची प्रक्रिया ही खूप फास्ट होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता काही अभिज्ञताधारकांचं असं मत आहे की सर, आम्ही मुलाखत राऊंडला जर नाही गेलो तर आम्हाला सेकंड फेजला चान्स मिळेल का? तर बघा मित्रांनो, माझं असं मत आहे की तुमची संस्थेवरती जर मुलाखत झ मुलाखत राऊंडसाठी शिफारस झालेली असेल, मुलाखतीसाठी शिफारस झालेली असेल तर जी संधी समोर आलेली आहे ती सोडू नका. फेज दोन हा केव्हा होईल हे निश्चित सांगता येणार नाही, मात्र तुम्ही संस्थेवरती मुलाखतसाठी जा, अध्यापन कौशल्य आणि मुलाखत देऊन या. बघा, ज्या मुलांची यापूर्वीच्या राऊंडमध्ये म्हणजेच विनामुलाखत राऊंडला निवड झाल्यानंतरही बऱ्याच जणांनी ऑप्टिंग आउट केलेलं नाही आणि त्यांची नावे या विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये सुद्धा आलेली आहेत. म्हणजे यावरून तुम्ही विचार करू शकता की ते अभिज्ञताधारक त्यांना जिल्हा परिषदला जॉब लागल्यानंतरही त्यांची संस्थेवरती कदाचित त्यांच्या घरापासून दूर निवड झालेली असेल, दूरच्या जिल्ह्यामध्ये निवड झालेली असेल आणि जवळच्या घराजवळच्या किंवा जिल्ह्यातील शाळांमध्ये त्यांना काम करायचं असेल, त्यामुळे त्यांनी ऑप्टिंग आउट केलेलं नसेल. त्याचबरोबर रयतमधील मुलांचं तर आपण सांगितलंच की त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही, त्यांच्या मनामध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरण आहे की आपली आपल्याला रयतमध्ये नियुक्ती मिळेल की न मिळेल, त्या भीतीपोटी त्या मुलांनी ऑप्टिंग आउट केलेलं नव्हतं. तर बघा मित्रांनो, आता हे झालं मुलाखत राऊंडविषयी. आता यानंतर आपण सेकंड फेजविषयी माहिती पाहू. आता मित्रांनो, आपण दोन हजार बावीसमधील फेज दोनच्या संदर्भात माहिती पाहू. बघा मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की दोन हजार बावीसमधील शिक्षक भरतीची जी पहिली जाहिरात आलेली आहे, या पहिल्या जाहिरातीमध्ये जवळपास शासनाने ऐंशी टक्के पदाला मान्यता दिलेली होती. मात्र काही प्रवर्गाला जागा नसल्यामुळे किंवा बिंदू नामावलीत घोळ असल्याच्या कारणाने दहा टक्के पदकपात या करण्यात आलेल्या होत्या आणि ह्या जवळपास सर्वच प्रवर्गाच्या आणि सर्वच जिल्हा परिषदांमध्ये कपात करण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे फेज दोनमध्ये या दहा टक्के पदकपात जागा, त्याचबरोबर रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागा या जागा, त्यानंतर ज्या खाजगी संस्थांना फेज वनमध्ये जाहिराती काही कारणामुळे ते जाहिराती देऊ शकले नव्हते, म्हणजे त्यांचं रोस्टर कंप्लीट नव्हतं, त्यामुळे त्यांना जाहिराती देता आल्या नव्हत्या, अशा खाजगी संस्थांच्या जाहिराती आणि महानगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे यामधील ज्या जागा आहेत त्या जागा, अशा जवळपास चौदा ते पंधरा हजार जागा आणि यामध्ये आणखी साधन व्यक्तीच्या जवळपास चार हजार आठशे बावीस जागा, अशा जवळपास चौदा ते पंधरा हजार जागांसाठी फेज दोनमध्ये जागा येणार आहेत. बघा मित्रांनो, दहा जुलैला मुंबई आझाद मैदान येथे जे आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्या आंदोलनातील शिष्टमंडळ हे ग्रामविकास मंत्री यांना भेटलेलं होतं. त्यावेळेस ग्रामविकास मंत्री यांनी आम्ही आचारसंहितेपूर्वी बत्तीस हजार जागांची शिक्षक भरती करणार आहोत असं आश्वासन दिलेलं होतं. त्याचबरोबर काही अभिज्ञताधारक हे पुणे आयुक्त कार्यालयामध्ये गेले होते, तेव्हा तेथील राजेश शिंदे साहेब असतील किंवा आयुक्त महोदय असतील यांनी फेज दोन संदर्भात सकारात्मकता दर्शवलेली होती. म्हणजेच शासन असेल किंवा प्रशासन असेल, मंत्रालयामधील अधिकाऱ्यांनीसुद्धा फेज दोन संदर्भात सकारात्मकता दर्शवलेली होती. त्यामुळे मित्रांनो, आता या फेज दोनच्या जागा तर येणारच आहेत, मात्र ह्या या जागा केव्हा येणार आहेत? शासन व प्रशासनाकडून अभिज्ञताधारकांना आश्वासन देण्यात आलेलं आहे, मात्र ते आश्वासन केव्हा पूर्ण होणार आहे? तर यासाठी घरी बसून काहीही होणार नाही. त्यामुळे आपल्यातीलच काही अभिज्ञताधारक हे शिक्षण आयुक्त कार्यालय असेल किंवा मंत्रालय असेल या ठिकाणी पाठपुरावा करणार आहेत. त्याचबरोबर प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये रिक्त अपात्र गैरहजर जागेच्या संदर्भात जो अहवाल आहे तो आयुक्त कार्यालयामध्ये पाठवण्यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन हे प्रत्येक जिल्हा परिषदच्या समोर करणार आहेत. त्याचबरोबर दहा टक्के पदकपात जागासुद्धा सु संदर्भातसुद्धा निवेदन देणार आहेत. तर बघा मित्रांनो, आता फेज दोनमधील या ज्या चौदा ते पंधरा हजार जागा आहेत या जागासाठी जर शासनाने येणाऱ्या वीस तारखेपर्यंत जर काही कार्यवाही केली नाही तर तुषार देशमुख सर असतील किंवा त्यांची टीम असेल हे येणाऱ्या वीस ऑगस्टपासून आयुक्त कार्यालयामध्ये किंवा आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करणार आहेत. आंदोलन असेल किंवा उपोषण असेल तर हे येणाऱ्या वीस तारखेपासून आयुक्त कार्यालयामध्ये करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यापूर्वी मंत्रालय असेल, प्रत्येक जिल्हा परिषद असेल किंवा आयुक्त कार्यालय असेल या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे.
त्याशिवाय मित्रांनो, सेकंड फेजच्या जाहिराती या लवकरात लवकर येण्यासाठी शासनाकडे व प्रशासनाकडे पाठपुरावा करणं आवश्यक आहे आणि या आंदोलनाला तुमची साथ अपेक्षित आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या आंदोलनाला सक्रिय स पाठिंबा द्या अशी तुम्हाला मी विनंती करतो. यानंतर मित्रांनो, दोन हजार सतरामधील शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे याविषयी आपण माहिती पाहू. बघा मित्रांनो, दोन हजार सतराच्या शिक्षक भरतीच्या संदर्भात शासन व प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कार्य कार्यवाही होताना दिसत नाही. बघा, आयुक्त कार्यालयामधून मंत्रालयामध्ये पन्नास टक्के पदकपात जागेला मान्यता मिळावी यासाठी प्रस्ताव हा गेल्या तीन ते चार महिन्यापासून पाठवलेला आहे आणि तो मंत्रालयामध्ये तसाच पडून आहे. बघा, आता जी मुलाखत राऊंडची कार्यवाही झाली, दोन हजार बावीसमधील शिक्षक भरतीची मुलाखत राऊंडची जी कार्यवाही झाली त्यावेळेस कॅबिनेट बैठक घेण्यात आलेली होती. त्याचबरोबर शिक्षण मंत्री महोदयाच्या उपस्थितीमध्ये शिक्षण विभागाची महत्त्वाची मीटिंग घेण्यात आलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये पन्नास टक्के पदकपात जागेला मान्यता मिळणे आवश्यक होते. मात्र त्या संदर्भात कुठलीही कार्यवाही शासनाकडून व प्रशासनाकडून झालेली नाही. त्याचबरोबर मित्रांनो, माजी सैनिक जागेचा राऊंडच्या संदर्भात सुद्धा या जागाचा जो राऊंड आहे, माजी सैनिक जागेचा जो राऊंड आहे हा कोर्टामध्ये केस असल्यामुळे पेंडिंग आहे आणि पन्नास टक्के पदकपात जागेच्या संदर्भात कोर्टामध्ये केस किंवा कोर्टाचा स्टे असल्यामुळे म्हणजे शासन व प्रशासनाकडून हे कारण देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, आता ज्या याचिकेमुळे दोन हजार सतराच्या भरतीवरती स्टे आहे त्या याचिकेची आज सुनावणीची तारीख आहे. बघा मित्रांनो, आता शासनाकडून महाधिवक्ता यांना कोर्टात हजर करण्यासंदर्भात यापूर्वीच्याच बुलेटिनमध्ये माहिती देण्यात आलेली होती. त्याचबरोबर शासन व प्रशासनाकडून सुद्धा माहिती देण्यात आलेली होती, मात्र त्यावरती कार्यवाही होताना दिसत नाही. तर बघू मित्रांनो, आज आता आजच्या या तारखेला कोर्टामध्ये काय होते ते आपण पाहू. नाही तर मित्रांनो.